yawal येथील तहसील कार्यालयामध्ये विविध ठिकाणी अवैध गौण खनिज वाहतूक करताना पकडण्यात आलेल्या वाहनांचे लिलावाकरिता मूल्यांकन करण्यासाठी एकतीस जुलै बुधवार रोजी दुपारी एक वाजता आर टी ओचे पथक आले होते. त्यांनी पंधरा वाहनांची मूल्यांकन संदर्भात चाचणी केली. लवकरच मूल्यांकन प्राप्त झाल्यानंतर या वाहनांचा लिलाव केला जाणार आहे. yawal येथील तहसील कार्यालयामध्ये तहसीलदार मोहनमाला नाझीरकर, निवासी नायब तहसीलदार संतोष विनंते यांच्या मार्गदर्शनाखाली महसूलच्या गस्ती पथकाने विविध ठिकाणी अवैध गौण खनिज वाहतूक करताना वाहन पकडले होते. पकडण्यात आलेल्या या वाहन मालकांना वेळेवरच दंडाची नोटीस देण्यात आली होती. मात्र यातील पंधरा वाहनधारकांनी अद्याप पावे तो दंडच भरला नाही, म्हणून या पंधरा वाहनांच्या लिलावासंदर्भात तयारी केली जात आहे. महसूलचे सहाय्यक सुदाम नागरे यांच्या मार्गदर्शनाखाली या पंधरा वाहनांची यादी तयार करून जळगाव आर टी ओकडे पाठवण्यात आली होती व त्यांचे मूल्यांकन काढण्याची मागणी करण्यात आली होती. तेव्हा मूल्यांकनसाठी वाहनांची पाहणी करण्यासाठी yawal तहसील कार्यालयामध्ये जळगाव आर टी ओमधून मोटर वाहन निरीक्षक चेतन चकोर, मोटर वाहन निरीक्षक राहुल काळे, लक्ष्मण आगलावे सह पथक yawalला दाखल झाले. या पथकाने या पंधरा वाहनांची मूल्यांकन संदर्भात चाचणी केली आहे. लवकरच जळगाव आर टी ओ यांच्याकडून अधिकृत मूल्यांकन प्राप्त होईल व त्यानंतर yawal तहसील कार्यालयात ट्रॅक्टर, डंपरसह विविध पंधरा वाहनांचा लिलाव केला जाणार आहे.